शकता. हा जो ब्लॉक आहे काढून ठेवू शकता. ह्याच्यामध्ये तुम्ही जर बघितलं तर इथं ह्या साईडला इकडे खड्ड्यात तुम्हाला जर माल टाकायचा असेल तर इथं तुम्हाला हे एक आउटलेट, इथं एक आउटलेट दिले तुम्हाला, म्हणजे खड्ड्यात माल टाकायचा असेल तर. आणि इकडे ह्या साईडला तुम्ही जर बघितलं, पाठीमागच्या साईडला जर बघितलं तर इथं तुम्हाला हा जो पत्रा तुम्हाला दिलेला आहे, हा पत्रा तुम्हाला इथं हे लावण्यासाठी दिलेला आहे. म्हणजे जर समजा तुम्हाला खाली ज्यावेळेस माल टाकायचा आहे त्यावेळेस हा पत्रा तुम्हाला इथं प्लेट लावायची, म्हणजे तुमचा माल वर जाणार नाही, तो खाली पडेल. किंवा मग टेम्पोत माल तुम्हाला जर भरायचा असेल तर खालचा आउटलेट बंद करायचा, टेम्पोत माल भरायचा. नमस्कार मित्रांनो, Shanikrupa agro industries plot number E17 MIDC Baramati आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आज जॉन डिअर 5045 ट्रॅक्टरवर मशीन डिलिव्हरी करत आहोत. ट्रॅक्टर इलेक्ट्रिक chaff cutter जो ट्रॅक्टरवर बी चालेल आणि इलेक्ट्रिक मोटरवर बी चालणारा असा जो chaff cutter, तुमचं चालू द्या, तुमचं काय अडचण नाही. ट्रॅक्टर प्लस इलेक्ट्रिक जो माउंटेड जो chaff cutter आहे तो chaff cutter आपण आज डिलिव्हरी करत आहोत. असा 3 लिंकेज पॉईंटला मित्रांनो आपण असा ट्रॅक्टर जोडत असतो. इथं बघू शकता तुम्ही, असं ट्रॅक्टरला आपण जोडलेला आहे. इथं एक लिंकेज, इथे एक आणि इथं असं 3 लिंकेज. मोटर जोडायची असेल तर इथं तुम्ही मोटरसाठी तुम्हाला इथं सेपरेट हे दिलेलं आहे. ह्या साईडला तुम्हाला शाफ्ट ठेवण्यासाठी जागा दिली, इथं तुम्ही बघू शकता, इथं शाफ्ट ठेवण्यासाठी जागा दिलेली आहे. हे जे मटेरियल दिलेले आहे चक्कर प्लेटमध्ये मटेरियल दिलेलं आहे. तुम्हाला पाठीमागच्या साईडला रिव्हर्स फॉरवर्ड गिअर बॉक्स तुम्हाला दिलेला आहे. एकदम ऍडव्हान्स असं मित्रांनो मशीन आहे, बेस्ट असलेलं मशीन आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की तुम्हाला ह्या साईडला रिव्हर्स फॉरवर्ड गिअर बॉक्स दिलेला आहे, 2 तुम्हाला रोलर दिलेले आहेत आणि इथं ह्या साईडला तुम्हाला 4 रोलर दिले आहेत, 1 2 3 4 असे 4 रोलर दिलेले आहेत, 2 प्रेशर प्लेट दिले आहेत. असं एकदम ऍडव्हान्स असलेलं मित्रांनो मशीन जे आहे ते आज आपण शनिकृपा ॲग्रोमधून एकदम बेस्ट प्राइसमध्ये गव्हर्नमेंट सबसिडीला मान्यता प्राप्त असलेलं हे जे मशीन आहे ते मशीन आपण आज डिलिव्हरी करत आहोत. तुम्हाला पण जर असं मशीन घ्यायचं असेल तर तुम्ही नक्की शनिकृपा, हे ते एक आउटलेट दिलेलं आहे, वर एक आउटलेट आहे, खाली एक खड्ड्यात जर माल तुम्हाला भरायचा असेल, टाकायचा असेल तर तुम्हाला खड्ड्यात माल टाकायचा असेल तर तुम्हाला इथं पण माल टाकण्यासाठी तुम्हाला सुविधा दिलेली आहे. अशा प्रकारचं हे जे मशीन आहे ते मशीन आपण आज शनिकृपा ॲग्रोमधून डिलिव्हरी करत आहोत. हे जे आहे जॉन डिअर 5045 ट्रॅक्टरवर डिलिव्हरी करत आहोत. तुम्हाला पण जर असं मशीन हवं असेल तर तुम्ही नक्की शनिकृपा ॲग्रो इंडस्ट्रीला भेट देऊ शकता. चॅनलला तुम्ही नवीन असाल तर चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद. बेस्ट असं मित्रांनो मशीन आहे, tractor plus electric chaff cutter, एकदम ॲडव्हान्स असलेलं मित्रांनो मशीन आहे. ट्रॅक्टर आपण शाफ्टला इथं असं जोडत आहोत, इथं 3 लिंकेज पॉईंट दिलेला आहे. इथं जर इलेक्ट्रिक मोटर जर तुम्हाला लावायची असेल तर इथं तुम्ही इलेक्ट्रिक मोटर लावू शकता. 2 प्रेशर प्लेट दिलेले आहेत, रिव्हर्स फॉरवर्ड गिअर बॉक्स दिलेले आहे, अशा प्रकारचं मशीन आहे. आणि ते आपण जे देत आहोत 50 जॉन डिअर 5045 जी ट्रॅक्टरवर मशीन डिलिव्हरी करत आहोत. तुम्हाला पण जर असं मशीन हवं असेल तर तुम्ही नक्की शनिकृपा ॲग्रो इंडस्ट्रीला भेट देऊ शकता. चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.